सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा. 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभी होईल.
सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तेवढा होत नाही, मला माहिती.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय.
आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
त्यांना ते सांगा, 750ची गरज आहे, 300 आले.
कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
प्रशासन तर आम्ही करत आहोत ना. शेल्टर मध्ये देत आहोत. प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत. 2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार. 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम.
शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यातील व्हिडिओ संभाषण सगळीकडे व्हायरल झाल्यानंतर आज सोलापूर दौऱ्यावर असणारे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा प्रशासनाची बाजू घेतली. सोलापूर जिल्ह्यावर पुराचे अक्राळ विक्राळ संकट आहे. या संकटाला सामोरे जात असताना काही त्रुटी प्रशासनाकडून राहत असतात. त्या त्रुटी आपण दाखवून देणे आवश्यक आहे, परंतु त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल असं काम सध्या तरी कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. निवडणूक आली की आपण राजकारण करू, भाषणं करू. आज माझी विनंती आहे, सगळ्यांनी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि शासनाला मदत करावी, प्रशासनाला मदत करावी. शासनही मदत करतंय, आपणही आपणाला जे देता येईल ते मदत करावी. देता येत नसेल तर शांत राहण्याची भूमिका पार पाडावी अशी माझी विनंती राहील.
त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आहे, परंतु त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. कारण निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषणं आपण करू, पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासन तर मदत करते, पण आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान आज शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी एवढी माझी विनंती राहील. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण की कौतुक केलं पाहिजे. आभार मानलं नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या तडाख्यामध्ये अकरा विकरा जेव्हा पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे चांगलं काम करते त्या पाठीवर आपण हात मारला तर आणखीन अधिकचं काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशावेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपलं व्यासपीठ वेगळं आपण लढू, पण आता ही वेळ लोकांना मदत करण्याची आपण एकत्रित मदत.